महाविकास आघाडी म्हणजे तीन पक्षाची आपली आघाडी आता तीन पक्ष म्हणून त्यांना काय सुचलं ही तीन चाकी रिक्षा आहे म्हणून अमित शहा जे बोलले की महाविकास आघाडीची रिक्षा ही पंक्चर झालेली रिक्षा आहे आमची पंक्चर झालेली रिक्षा आहे मग अमित शहाजी तुमचं ट्रिपल इंजिन सरकारला ही सगळी भ्रष्टाचाराची ताक का लागत आहेत आमची रिक्षा पंक्चर झाली असली तरी बघा ना रिक्षामध्ये किती लोक बसले आहेत पण तुमच्या ट्रिपल इंजिन सरकार म्हणजे एक तर स्वतःच आहेच ते तर थापांचा धूर फेकता नुसता वाफेचं इंजिन असं असं तसं त्यांचं थापेचं इंजिन आहे थापा एक स्वतः भा, भाडोत्री जनता पक्ष आहेच बीजेपी दुसरं मिंदे तिसरं अजित पवार आहे आता आणखीन एक चाक लागले अशोक चव्हाणांचं म्हणजे या सगळी भ्रष्टाचारांची चाक आणि भ्रष्टाचाराची चाक लावून तुम्हाला काय वाटतं तुमचं इंजिन आता परत दिल्लीत जाईल अहो तुमचे पुढचे रूल माझ्या जनतेने उखडून टाकलेले आहेत कसे जाता दिल्लीत बघतो